नमस्कार मंडळी, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहेत एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी. पीक नोंदणीच्या आधारे होणारे त्यासाठी वाटप, त्यासाठी पीक विमा नोंदणीच्या आधारे होणारे वाटप, निविष्ट अनुदान देण्यासाठी लाभार्थ्यांची निवड कर महसूल व वन विभागाची कार्यपद्धती अवलंबली गेली आहे. निविष्ट अनुदान हे नुकसान झालेल्या प्रत्यक्ष पीक पेरणी केलेल्या क्षेत्रापुरतेच मर्यादित आहे. हे मदतीचे वाटप दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील खरीप हंगामातील सातबारामधील पीक नोंदीच्या आधारे करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे विभागीय आयुक्त यांना. हंगामातील अंतिम पैसेवारी करण्यासाठी आलेल्या पीक कापणी प्रयोगाअंती झालेल्या पीक निहाय पैसेवारीच्या आधारे कोरडवाहू पिकाचे तेहतीस टक्के नुकसान ठरविण्यात आलेले आहे. प्रमुख पीक नसलेल्या व पीक कापणी प्रयोग कोरडवाहू पिकांना सुद्धा मिळेल हे अनुदान मिळणार आहेत. दोन हजार खरीप दोन हजार तेवीस हंगामातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदानाचे वाटप करण्यात येणार असून त्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यालयाने विभागीय आयुक्ताकडे एकशे चाळीस कोटी एकतीस लाख रुपयाची मागणी केली होती. या मागच्या वर्षी कमी पाऊस झाल्याने शेतकऱ्याच्या हाती पिके लागली नाही. जून दोन हजार तेवीसमध्ये अत्यावश्यक तेवढा पाऊस झाला नव्हता. जुलै महिन्याच्या अखेरीस झालेल्या पावसावर शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या होत्या. त्याच्या आधारे आणि तेही पीक हातातून गेले होते. त्या आधारे शेतकऱ्यांना दुष्काळ पिकाच्या आधारे तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे, खास करून विभागीय आयुक्त बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.